युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे, म्हणजे मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना. या योजनेच्या माध्यमातून नगर जिल्हा सहकारी बँकेमध्ये जे जे कर्मचारी ज्यांना 6 महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम दिलेलं आहे, माझा स्पष्ट आरोप आहे की हे कर्मचारी तिथं जिल्हा बँकेमध्ये काम करत नाहीत. ही लोक भाजपच्या गमछे घालून त्यांच्या प्रचारामध्ये या राहुरी विधानसभा मतदारसंघात तरी सक्रिय प्रचार करताना दिसतात. म्हणजे हे पैसे मुख्यमंत्री लाडक्या भावाचे जे पैसे आहेत ते सरकार पैसे त्यांना पगार देतं, मानधन देतं आणि हे पैसे म्हणजे सर्वसामान्य जनतेच्या टॅक्समधले पैसे आहेत आणि ह्या सर्वसामान्य जनतेच्या पैशावरती यांना बँकेमध्ये कामाला ठेवून हे फक्त जर भारतीय जनता पक्षाचा प्रचार करणार असतील तर ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. मी जिल्हा बँकेचे जे इथले राहुरीतले जे ते TDO आहेत त्यांनाही काल सांगितलेलं आहे की असा प्रकार यापुढे खपवून घेतला जाणार नाही. उद्या नाहीतर बँकेसमोर मोठं आंदोलन केलं जाईल, कारण बँक काय कुणा एकाची वैयक्तिक खाजगी प्रॉपर्टी नाही, या जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांची सभासदांची ती बँक आहे आणि या बँकेमध्ये कार्यरत असलेले कर्मचारी, त्यातल्या त्यात हे जे मुख्यमंत्र्याचे लाडके भावाचे कर्मचारी आहेत त्यांना 6 महिन्याच्या कॉन्ट्रॅक्टवर एकतर ते भाजपच्याच लोकांना त्या ठिकाणी घेतले. सर्वसामान्य गोरगरीब ज्याला खरोखर नोकरीची गरज आहे असा तरुण मात्र त्या ठिकाणी वंचित ठेवला आणि वशिल्याचे टट्टू सगळे तिथे भरलेले आहेत आणि त्यांना आपल्या जनतेच्या पैशातून त्यांना पगार चालू आहे आणि ते प्रचार भाजपचं करतायत. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. या बँकेचे जे MD आहेत वरपे म्हणून, हा माणूस तर अक्षरशः त्या शिवाजी कर्डिलेच्या घरगडी असल्यासारखं काम करतो. याला कित्येकदा सांगितलं, आता मला एकेरीत मी कधी बोलत नाही, पण मात्र अक्षरशः तो वरपे म्हणून जो कोण MD आहे हा अक्षरशः शिवाजी कर्डिलेंच्या घरातला कामगार साफसफाईला असल्यासारखा काम करतो. याची MD म्हणून राहण्याची नेमकी लायकी आहे का हे तपासलं पाहिजे. एवढी चांगली आमच्या सर्व शेतकऱ्याची बँक आज त्या ठिकाणी अडचणीत आहे. सहकार खात्यामार्फत बँकेची चौकशी चालू आहे. एक तर या MDचा राजीनामा त्या ठिकाणी घेतला पाहिजे, खालचे जे काही TDO असतील त्यांना देखील जबाबदार या ठिकाणी धरलं पाहिजे आणि योग्य ती कारवाई खरं सहकार खात्यानं केली पाहिजे. नाहीतर हे बँक म्हणजे स्वतःची घरची प्रॉपर्टी असल्यासारखं या भारतीय जनता पक्षाच्या प्रचारासाठी बँकेची यंत्रणा त्या ठिकाणी राबवली जाते. हा मोठा दुर्दैवी प्रकार आहे. उद्या भविष्यामध्ये आमचं सरकार आल्यावरती या सर्वांची चौकशी करून चौकशीमध्ये कोणी दोषी असतील तर MD सकट सर्वांना जेलमध्ये त्या ठिकाणी टाकलं जाईल.